Ravindra Vastra Niketan Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच सौ निकिता कांबळे यांना आधार सोशल फाउंडेशनच्या वतीने आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान. एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त महिला सरपंच सौ निकिता सुरेश कांबळे यांना कोल्हापूर येथे आधार सोशल फाउंडेशन बेळगाव व राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड दोन हजार चोवीस अंतर्गत उत्कृष्ट काम केल्याबद्दल आदर्श सरपंच पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्यामुळे उपसरपंच रमेश कोरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटी चेअरमन श्रीमंत गुड्डोडगी, सर्व संचालक, ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले. यावेळी बोलताना सरपंच सौ निकिता सुरेश कांबळे म्हणाल्या, एकुंडी गावाचा संपूर्ण चेहरामोहरा बदलण्यासाठी येणाऱ्या चार वर्षामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना गावगाड्यापर्यंत राबवून संपूर्ण गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी टी व्ही वन मराठीशी बोलताना सांगितले. संजय कोटगोंड, T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.